अमृत नॉनी प्रॉडक्टचे प्रशंसक आहेत श्रीनिवास मूर्ती.
चिकमंगलूर जिल्ह्याच्या कोपा तालुक्यात अरेल्ला या गावाचा आहे. हे एक लहानसे गाव आहे. 82 मध्ये BSc केल्यावर नोकरी असतानाही आपल्या वडिलांसोबत शेतीत मदत करू लागलो. काही वर्षानंतर 1996 मध्ये शिमोगा जिल्ह्याच्या तीर्थहल्ली तालुक्यातील दुसऱ्या लहान गावी गुड्डेकोपा या गावी जायची संधी मिळाली. तेथे पोहोचल्यावर तिथेच माझ्या मामांबरोबर शेती करायची सुरुवात केली. 2003ला मी आपल्या शेतात एक एक विहीर खोदत होतो. विहिरीतून माती काढत होतो. या कामी 10,000 मजूर होते, त्यापैकी मी एक होतो. तेव्हा माझ्या पाठीत चमक भरली. डॉक्टरांना दाखवलं तर स्लिप डिस्क असून वजन लावायला सांगितले. वजन लावल्यावर पाठ बरी झाली. त्याच्या 3 महिन्यानंतर एक दिवस पूजा करून उठू लागलो, तेव्हा पुन्हा दुखणे चालू झाले आणि बरं होतच नव्हतं. त्यानंतर मला अनेक हॉस्पिटलमध्ये जावं लागलं ट्रीटमेंटसाठी. मी हॉस्पिटलमध्ये 6-6 महिने घालवले, पण दुखणं वाढत राहिलं. दुखण्यावर इंजेक्शन किंवा औषध घेतल्यावर दुखणं कमी व्हायचं, पण नंतर वाढू लागायचं.
शेवटी 6 महिन्यानंतर अशी परिस्थिती आली, ते बेडवरून उठूही शकत नव्हते. पूर्णपणे बेडरिडन झाले. आणि जेव्हा असं झालं, आम्हाला कुठलाही उपाय माहीत नव्हता.
1.5 वर्षानंतर हे दुखणं हाताबाहेर गेलं होतं. त्यानंतर अनेक आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे आयुर्वेदिक मसाज आणि औषधे अशी ट्रीटमेंट होती. ट्रीटमेंटच्या वेळी थोडा आराम पडायचा, परंतु बंद केली की पुन्हा दुखू लागायचं. 2 वर्ष झाल्यावर तर माझ्या पाठीतच नाही तर सर्व जॉईंट्समध्ये दुखू लागलं होतं. हात वाकवू शकत नव्हतो, हात उचलू शकत नव्हतो. खूपच भयंकर दुखत असे. लंगडत सुद्धा बेडपासून बाथरूम पर्यंत जाऊन येणं फार कठीण होऊ लागलं होतं. मला खरंच खूप त्रास होऊ लागला या गोष्टीचा. मुलं लहान होती, नवं घर बनत होतं, आर्थिक स्थिती फारच वाईट होती. मी दुखणं बिलकुल सहन करू शकत नव्हतो. तेव्हा एका मित्राने नोनीविषयी सांगितलं की हे वेदनांवर खूपच अद्भुत फळ आहे. पण मला असं वाटलं की त्याची किंमत 1 लिटरसाठी 2,500 रुपये होती आणि 2 वर्ष प्यायला सांगितलं होतं. इतक्या सगळ्या हॉस्पिटल्सची औषधे खाऊनही वेदना कमी झाल्या नाहीत आणि हे फळ खाण्याने काय चमत्कार होईल असा विचार करूनही गोष्ट मानायला मी तयारच नव्हतो. मी इंटरनेटवर अनेक शोधांविषयी वाचलं आहे की हे फळ ऑर्थरायटिस रोगावर गुणकारी आहे. ते पाहून मला वाटलं की जर मला हे फळ मिळालं तर मी स्वतः मोसंबी ऍपल सारखे झाड का नाही उगवू शकणार. त्यासाठी 1 लिटर 2,500 रुपये देऊन 2 वर्षापर्यंत ते घ्यायचं हे तर माझ्याने नाही होणार असा विचार करून मी लोकांना विचारलं की हे फळ कुठे मिळेल हे शोधणं सुरू केलं. मला कळालं की गोकर्णाच्या जंगलात मिळेल. माझ्या घरच्या कर्मचाऱ्यांना एक रेंटेड ओमनीने तिथे पाठवलं आणि ते लोक जंगलातून एका पिशवीत फळं घेऊन आले.
पण जसा मी विचार केला होता की ज्यूस बनवेन, औषध बनवेन, असं काहीच होणार नव्हतं, कारण खूपच दुर्गंध आणि घाण चव, त्याने मला काही फायदा नाही झाला. माझ्या कॉलेजचा वर्ग मित्र अभि कोपा आयुर्वेदिक कॉलेजचा प्रिन्सिपल आहे, डॉक्टर संजय नाव आहे त्याचं. मी त्याला फोन केला. एका रविवारी संध्याकाळी तो घरी आला. त्याने आधी मला काही ट्रीटमेंट दिली होती. जेव्हा सर्व गोष्टी ऐकल्या तर तो म्हणाला की आपण ह्याच फळाने ट्रीटमेंट करूया. फळ आणायला सांगितलं. पुन्हा त्याच कर्मचाऱ्यांना जंगलात पाठवून एक आणखी पिशवीभर फळं आणली.
त्यांना तिथे बोलवून ॲडमिट केलं आणि मग माझ्या हातूनच एक बाटली औषध बनवून त्यांना पाजलं. काही दिवसांनी वेदना हळूहळू कमी होऊ लागल्या आणि तेव्हा मला हे कळलं की त्यांचा आजार जो आहे तो आर्थरायटिस आहे.
माझ्या पत्नीने खूप काळजी घेऊन ते रस बनवले. मी पूर्ण विश्वासाने त्याचे सेवन करू लागलो. 3 महिन्यातच बोटे उघडू शकलो. भिंतीच्या आधारे चालू लागलो. एक 2.5 वर्षात मी आपल्या अंगणापर्यंत चालत येऊ लागलो, कारण मला शेती करायची सवय होती. मी या फळाचे बियाणे काढले आणि ते बियाणं मातीत घालून उगवू लागलो. येथे शेतात खूप लवकर फळं येतात. फळं येताच मी ती तोडून त्याचं औषध बनवून पिऊ लागलो आणि ओळखीच्या कोणाला काही दुखायचं वा त्यांना आरोग्याची काही तक्रार असल्यास त्यांनाही ते देऊ लागलो. अशा प्रकारे खूप लहान प्रमाणावर मी हे सुरू केलं. आमच्या लहानशा गुड्डेकोपा गावी एका दिवसाच्या पावसाने 4 व्हील जीप शिवाय काहीच येऊ शकत नव्हतं. तिथे लोक येऊ लागले. एकमेकांकडून प्रचार होत होत की या घरी औषध दिलं जातं ऐकून लोक येऊ लागले. आम्ही हा रस बाटली किंवा कॅनमध्ये भरायचो आणि हा जो लहानसा औषधाचा बिझनेस आज व्हॅल्यू प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचा प्रारंभ होण्यास कारणीभूत ठरला. अशा प्रकारे माझ्या गावी एका लहान रूपात सुरू केलेला हा नोनी उद्योग माझ्या काही मित्रांच्या सांगण्यावरून थोड्या मोठ्या प्रमाणात शिमोगाजवळ रामेनकोप्पा नावाच्या गावी, जिथं माझी थोडी जमीन होती, तिथं दुसऱ्या शेतीबरोबर उत्पादन करणे सुरू केलं. माझ्या पत्नीच्या नावाने एक महिला उद्योगाच्या रूपात व्हॅल्यू प्रॉडक्ट्स नावाने हा उद्योग जेव्हा प्रारंभ झाला, कायद्याने हे विकू शकत नाही, हे औषध नाही, यासारखे असे भरपूर मुद्दे येऊ लागले. पण ईश्वराच्या कृपेने जे लोक याविषयी जाणून होते आणि माझ्या मित्रांनी मला चांगले मार्गदर्शन केले, त्यांच्याच सहयोगाने मी आवश्यक असलेले लायसन्स आणि पेपर्स रेडी करून घेतले आणि वर्ड ऑफ माउथने हा बिझनेस चांगल्या प्रकारे प्रचारित झाला. पूर्ण राज्यात ही गोष्ट पसरली. तेव्हा शेतीकडे वळणे गरजेचं होतं. त्यावेळी माझ्या शेतीप्रमाणे या फळाचे झाड शिमोगाच्या शेतकऱ्यांना देऊन मी त्यांना नोनी फळ जोपासायला शिकवलं. आज सुमारे 50 एकर जमिनीवर नोनी शेती केली जाते.
त्यासोबतच जे मी एका जनरल औषधाच्या रूपात एकाच स्वरूपात देत होतो, आरोग्य तज्ज्ञ, डॉक्टर्स आणि सायंटिस्टच्या सल्ल्यानुसार डायबेटिक पेशंटसाठी अमृत नोनी डी प्लस नावाने एक प्रोडक्ट विकू लागलो. ऑर्थरायटिसवर अमृत नोनी ऑर्थोप्लसच्या विशेष सौजन्याने सुरू केले. त्यासोबत अमृत नोनी स्त्री संजीवनी इत्यादी अशी आज साधारण 8 उत्पादनं व्हॅल्यू प्रोडक्ट्सच्या अंतर्गत तयार केली जातात. हे आम्ही अगदीच लहान स्वरूपात सुरू केलं. हे औषध पसरून लाखो लोकांना निरोगी राहायला मदत करत आहे. शेकडो लोकांना रोजगारी देत आहे. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आम्हाला आनंद होतो की या अभिवृद्धीत आम्हाला राज्याचा संबंधित विभाग, शिमोगा कृषी विश्वविद्यालयाचे अधिकारी संशोधन आणि विश्लेषणात आमच्यासोबत काम करतात. या अभिवृद्धीत आम्हाला एकच चिंता वाटते की कुठेही क्वालिटीत उणीव येऊ नये आणि आम्ही स्वतः शेतात नोनी उगवून याची एका औषधाच्या रूपात टेस्ट करतो आणि ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. आम्ही प्रामाणिकपणे या उद्योगात सहभागी होतो. आमची कंपनी आज GMP certified आहे. GMP certified Ayush बोर्डाकडून कर्नाटक राज्याद्वारे मिळालेले एक लायसन्स आहे. ISO certificate ही मिळाले आहे. संशोधनासोबत प्रमाणित केल्यानंतरच आम्ही ही उत्पादनं ग्राहकांना पुरवतो. खूप आनंदाची गोष्ट ही आहे की पुष्कळ शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. अनेक लोकांना रोजगारही मिळाला आहे. लाखो लोकांना आरोग्यही मिळालं आहे. याच दिशेने काम करणं आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. एक छोटा प्रयास जो आपल्या पत्नीच्या नावाने सुरू केला तो आज व्हॅल्यू प्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून अत्युत्तम टेक्नॉलॉजीसह विविध उत्पादनद्वारे समाजाच्या आरोग्याकरिता काम करत आहोत. याचे श्रेय जातं आमचे जे हजारो संतुष्ट ग्राहकांच्या आशीर्वादाला आणि आमच्यासोबत प्रामाणिकतेने काम करणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा. या सर्वांच्या मदतीने आणि मार्गदर्शनाने आमच्या कंपनीने तयार केलेले प्रत्येक उत्पादन अतिउत्तम गुण आणि विश्वास आणि भरवशासह आम्ही ग्राहकांना पुरवतो असं सांगताना अभिमान वाटत.
आमचे आणखी एक अद्भुत प्रोडक्ट आहे अमृत नोनी पॉवर प्लस. अमृत नोनी पॉवर प्लस मध्ये 90% नोनी फळ आहे आणि यासोबतच यामध्ये गिलोय आहे, अश्वगंधा आहे, वृक्षामला आहे, आवळा आहे आणि स्टीविया पण आहे. हे कॉम्बिनेशन खूप सगळ्या आजारांकरिता एक रामबाण इलाज आहे. हे एकाच आजाराचे औषध नाहीये. उदाहरणार्थ थायरॉइड आजार असो किंवा पॅराथायरॉइड आजार असो किंवा हायपोथायरॉइड असो, या दोन्ही आजारावर हे चांगल्या प्रकारे काम करतं. आणि बीपीच्या आजाराकरिताही हाय बीपी असो किंवा लो बीपी असो, आणि ज्यांना डायबिटीज नाही फक्त बीपी आहे, पेशंटचं बीपी कमी करण्यासोबतच त्यांचं कोलेस्ट्रॉलही कमी करायला मदत करते. अमृत नोनी पॉवर प्लस हे याशिवाय कोणतीही वेदना असो ही कमी करण्यास मदत करते. गॅस्ट्रिक ट्रबल असेल तर तेही कमी होतं. हे कोणत्याही जीवपेशीला नॉर्मल करणारे अद्भुत कॉम्बिनेशन आहे, म्हणूनच चांगले रिझल्टही देतं. हजारो पेशंटनी दिलेल्या माहितीनुसार पेशंटचा आम्ही बनवलेल्या या प्रोडक्टवर खूप विश्वास आहे.
कारण ज्यांना गॅस्ट्रिक समस्या होती ती कमी झाली, ज्यांचे पाय दुखत होते ते दुखणं कमी झालं, ज्यांना व्हेरिकोस वेन आहे त्या लोकांनाही खूप चांगला रिझल्ट मिळाला. या औषधीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे याचं कंपोजिशन. आमचं एक आणखी अद्भुत प्रोडक्ट आहे अमृत नोनी स्त्री संजीवनी. याचं कंपोजिशन फारच उत्तम आहे. याच्या नावाप्रमाणेच हे महिलांकरिता संजीवनी कंपोजिशन आहे आणि याचं कंपोजिशनही चांगलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये नोनी फळ आहे, शिवाय मीराबाला जल्पा नावाची एक विशिष्ट जडीबुटीही आहे. भारतात पहिल्यांदा नोनी सत्वासोबत मिरावली जालपा जडीबुटीचं मिश्रण केलं आहे आणि या मिश्रणामुळे पेशंटला खूप आराम मिळाला आहे. ही जडीबुटी आम्ही शेतात उगवतो. जडीबुटी एवढी प्राचीन आहे की आपले पूर्वज याचा उपयोग करायचे. यामध्ये शतावरी सुद्धा आहे आणि शतावरीच्या गुणाबद्दल सर्वांना माहिती असेलच. ही शक्ती तर देतेच, शिवाय आपल्या शरीरात कोणतीही वेदना किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असो त्यासाठी हे गुणकारी आहे. यामध्ये ॲलोवेरा सुद्धा आहे. याशिवाय यामध्ये अनेक अशा जडीबुटी आहेत जे महिलांना शक्ती देतात आणि महिलांची फर्टिलिटी वाढवण्यासाठी तयार केलेले हर्बल कंपोजिशन आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे कंपोजिशन शरीरासाठी योग्य जडीबुटींनी बनवलेलं आहे. योग्य मात्रेत यांचं मिश्रण करून या औषधाचं निर्माण केलं आहे आणि त्याचमुळे अनेक पेशंटसाठी हे संजीवनी जडीबुटीच ठरत आहे. आपल्या देशात डायबिटीज व्यतिरिक्त सर्वात मुख्य आजार आहे आर्थरायटिस. हा कुणालाही कोणत्याही वयात होऊ शकतो आणि हा आजार आयुष्य दुःखी करणारा आहे. या आजाराचं लक्षण हे आहे की शरीराच्या सर्व जॉईंट्समध्ये भरपूर वेदना आणि सूजन असते आणि त्यामुळे पेशंटला चालायला फिरायला खूप त्रास होतो आणि काम करणं खूप कठीण होतं. लोक आयुष्यभर हा त्रास भोगत राहतात आणि त्याचमुळे या आजाराला एक मोठा त्रास म्हणू शकतो. आणि अशा प्रकारचा त्रास खूप गंभीर असल्यासोबतच खूप वेदनादायी असतो. या आजारावर उपाय म्हटला तर अमृत नोनी आर्थो प्लस ही औषध बनलेली आहे. या कंपोजिशनमध्ये नोनी फळासोबतच निर्गुंडी आणि गोक्षरा या सर्व जडीबुटी आयुर्वेदाच्या रिसर्चनुसार पीडा आणि सूज कमी करण्यासाठी, आर्थरायटिसची लक्षणं कमी करण्यासाठी व ताकद वाढवण्यासाठी हे औषध बनवलं आहे. आम्ही हे कंपोजिशन हजारो लोकांना आतापर्यंत दिलं आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ज्या पेशंटना आम्ही हे औषध दिलं आहे त्यांना चांगले रिझल्ट सुद्धा मिळालेले आहेत. या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष आम्ही काम केल्यानंतर आम्ही अनेक प्रोडक्ट बनवले आणि त्या प्रोडक्ट पैकी हे एक मेन प्रोडक्ट आहे.
अमृत नॉनी प्रोडक्ट्सच्या उत्तम गुणवत्तेचे कारण आहे त्यावर झालेले संशोधन.
माझं संशोधन क्षेत्र आहे हर्बल आणि फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन याविषयी संशोधन करायचं. गेल्या काही 10 वर्षापासून मला व्हॅल्यू प्रोडक्टच्या उत्पादनाविषयीची सगळी माहिती आहे. त्या दिशेने अमृत नोनी बी प्लस आणि अमृत नोनी डी प्लस या दोन्ही उत्पादनाविषयीचा एक सेफ्टी स्टडी आपल्या कॉलेज प्रयोगशाळेमध्येच केला गेला होता. ह्या स्टडीमध्ये आम्ही 3 प्राण्यांचे ग्रुप घेतले होते आणि त्यातल्या एका ग्रुपला आम्ही चांगल्या प्रकारचं पाणी आणि चांगल्या प्रकारचं डाएट दिलं होतं. दुसऱ्या ॲनिमलच्या ग्रुपला आम्ही अमृत नोनी डी प्लस दिलं होतं आणि उरलेल्या ग्रुपला आम्ही अमृत नोनी बी प्लस प्रोडक्ट दिलं होतं. प्रत्येक प्राण्याला आम्ही 2000 mg kg body वेटच्या हिशोबाने आम्ही ते दिलं होतं. अशा प्रकारे 14 दिवसांपर्यंत त्या उत्पादनाचा आम्ही प्रयोग केला होता. तेव्हा 14 दिवसांनंतरही कुठल्याही प्राण्यावर या औषधाचा कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम आम्हाला दिसलेला नाही. सगळं व्यवस्थित होतं. लिव्हरमध्ये काही झालंय, किडनीमध्ये काही झालंय किंवा इतर कुठल्याही दुसऱ्या अवयवावर काही दुष्परिणाम झालेले आम्हाला दिसलेले नाहीत. या दोन्ही प्रोडक्टचे आम्ही अत्यंत हाय डोस म्हणजे 2000 mg kg body पर वेटच्या हिशोबाने आम्ही प्राण्यांना दिला होता. त्यावर कुठल्याही प्राण्याच्या अंगावरती आम्हाला दुष्परिणाम दिसलेला नाही. या स्टडीमध्ये आम्हाला असं समजलं की ही जी दोन्ही उत्पादने आहेत ती अत्यंत सुरक्षित म्हणजे व्हेरी सेफ प्रोडक्ट आहेत आणि हे प्रोडक्ट आपल्या गरजेनुसार किंवा आवश्यकतेनुसार आपण वापरू शकतो. आम्ही केलेल्या संशोधनानुसार हे प्रोडक्ट सेफ आहे हे सिद्ध झालेलं आहे.
अमृत नोनीच्या गुणवत्तेमुळे आज वैद्यही आपल्या रोग्यांना अमृत नोनी देऊ लागले आहेत. अमृत नोनी प्रॉडक्ट्स विषयी सांगायचं तर गेल्या 6 महिन्यांपासून मी अमृत नोनी प्रॉडक्ट्स पेशंट्सना प्रिस्क्राईब करते आणि अमृत नोनी डी प्लस विशेष रूपाने डायबेटिक पेशंट करता खास पद्धतीने तयार केले आहे. खरं तर बरीच लोक ज्यांना डायबिटीस आहे ते इन्सुलिनवर डिपेंड असतात. अशा लोकांनी अमृत नोनी सुरू केल्यानंतर इन्सुलिन सोडून दिलं आणि टॅबलेट्स घ्यायला लागले. नंतर आमच्याकडे अशा केसेसही आल्या आहेत ज्यांच्या टॅबलेट्सचे डोस कमी झाले आहेत, ज्यांचा बीपी खूप हाय आहे, असे खूप सारे लोक आहेत आणि लो बीपी असणारेही खूप आहेत आणि अशा लोकांना अमृत नोनी पॉवर प्लसचा खूपच उपयोग झाला आहे. म्हणून अमृत नोनी प्रोडक्ट सर्वांना खूपच लाभकारक ठरली आहे.
मी बऱ्याच लोकांना म्हणजे माझ्या पेशंट्सना अमृत नोनी द्यायला सुरुवात केली. डायबेटिक पेशंट्सना मी अमृत नोनी डी प्लस देऊ लागले. 3-4 महिन्याच्या कालावधीपर्यंत रेग्युलर चेकअप करत राहिले. त्यांचा औषधाचा जो डोस होता तो कमी केला, म्हणजे अँटीबायोटिक सोबत जडीबुटी मिश्रित अमृत नोनी देऊन त्यांना औषधं कमी देणं सुरू केलं. शुगर लेवल खूप जास्त झाल्यावर म्हणजे 400 किंवा 500 असल्यावरही ती कमी होऊ लागली. हजारो लोक जे डायबेटिक पेशंट्स आहेत त्यांना पॉवरफुल असा उपाय मिळाला आणि अमृत नोनी डी प्लस मुळे ते बरे होऊ लागले. ज्या पेशंट्सना आर्थरायटिसचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे आर्थरायटिस रुमॅटिझम जो आहे तो एक सेल्फ डिजनरेट होणारा आजार आहे. अशा पेशंट्सना खूप जास्त त्रास होतो. हा एक असा आजार आहे ज्यावर काही औषध नाही. हे पेशंट्स पेन किलर्स किंवा स्टेरॉइड सारखी औषधं घेतात, ज्यामुळे आजार बरा होत नाही. या औषधांनी फक्त मोमेंटरी सप्रेशन होतं, पण परमनंट उपाय होत नाही.
आमचे प्रॉडक्ट्स जे आहेत ते 80 ते 90% लोकांना पेन रिलीफ देऊ शकतात. तर त्यांच्यासाठी डिफरंट टेक्निक्स करून, जसं उन्हात उभं राहणं, हे सगळं करून आर्थोनोनी दिल्याने दिवसेंदिवस वेदना प्रभावीपणे कमी होऊ लागल्या. मी एका आठवड्यात माझ्याकडे येणाऱ्या 30 ते 40 पेशंट्सना अमृत नोनी जनरल बरोबर अमृत नोनी डी प्लस बरोबर ऑर्थो प्लस आणि त्याचबरोबर अमृत नोनी स्त्री संजीवनी हे सगळं देते. हे इतके वंडरफुल रिझल्ट्स देत आहेत की पेशंट्स आम्हाला प्रत्येक आठवड्याला फीडबॅक देत आहेत, आम्हाला फोनवरही फीडबॅक देत आहेत. म्हणजे आमच्या पेशंट्सचे सगळ्या प्रकारचे आजार बरे होऊन उत्कृष्ट रिझल्ट्स मिळत आहेत.
श्रीनिवास मूर्ती आणि अंबुजाक्षी दाम्पत्यांनी मिळून आपल्या परिश्रमाने लाखो लोकांना स्वास्थ्य मिळवून दिले आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरवला आहे. अमृत नोनी पॉवर प्लस गेल्या 5 वर्षांपासून घेते आहे. हे मला फायद्याचं ठरलं आहे. माझ्या घरची कामं आणि ऑफिसच्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण एनर्जीने मी मॅनेज करते आहे, सिच्युएशन्स हँडल करते आहे. आधी खूपच जनरल विकनेस वाटायचा, काम करून मी दुपारीच थकून जायचे. आता तर even until late in the evening, संध्याकाळी उशिरापर्यंत आपलं काम करू शकते. Thanks to Amrut Noni power plus.
मला जॉईंट पेनचा त्रास होता, त्याचबरोबर हात पाय बोट दुखणं सगळंच व्हायचं. मी बऱ्याच डॉक्टरांना दाखवलं, त्यांची औषधे घेतली, पण थोड्या वेळाने पुन्हा त्रास सुरू व्हायचा. मी डॉक्टर लता शेखरला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी मला अमृत नोनी अर्थो प्लस हे प्रिस्क्राईब केलं. हे घेतल्यावर 3-4 महिन्यापासून कोणत्याही प्रकारचं दुखणं नाहीये. मी कामही चांगल्या प्रकारे करते आहे. शरीराच्या वेदनाही आता कमी झाल्या. मी बऱ्याच लोकांना याबद्दल सांगितलं, माहिती दिली. हे औषध घेऊन त्यांना बरं वाटतंय हे ऐकून आनंद होतो.
मी एक सायकलिस्ट आहे. मला दररोज 10, 20, 25 किलोमीटर सायकलिंग करायची सवय आहे. मला प्रॅक्टिसमध्ये थोडी अडचण येऊ लागली. मध्ये मध्ये मी खूपच वेळा ब्रेक घेऊ लागलो. कधी कधी 4-5 किलोमीटर नंतर पाणी प्यावं लागायचं. खूप थकवा जाणवायचा. थांबून थांबून चालवायचो. मी अमृत नोनीची जाहिरात पाहिली. ती पाहून मला विश्वासच बसला नाही आणि एक वेळा ट्राय करून बघावं असं वाटलं. त्यानंतर मी अमृत नोनीची एक बाटली खरेदी केली. खरेदी केल्याच्या एक महिन्यानंतरच मी सायकल 10-20 किलोमीटर पाणी न पिता चालवू लागलो. अमृत नोनी घेऊन मला 3 महिने पूर्ण झाले. 3 महिन्यापासून मी न पाणी पिता न थकता 20 ते 25 किलोमीटर सायकल चालवतो. याने मला खूपच मदत झाली. तुम्हीही वापरा अमृत नोनी.
मला खूपच बॅक पेन होता आणि डोकेदुखीही. मी खूप डॉक्टरना दाखवलं, अनेकांची औषधही घेतली, पण काही फायदा झाला नाही. पेन किलर घेतल्यावर थोडाफार आराम वाटायचा. अमृत नोनी ऑर्थोप्लस घेतल्यानंतर माझ्या वेदना दिवसेंदिवस कमी होऊ लागल्या आणि माझ्या दुखण्यातून मला 80% आराम मिळाला. आता मला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा वेदना होत नाहीत. आता मी खूप आनंदात आहे. जर कोणालाही असा आजार झाला असेल तर त्याचं दुखणं जे आहे ते मला समजतंय आणि म्हणूनच मी या सगळ्यांना सांगेन की ऑर्थोप्लस एकदा ट्राय करा आणि तुमचा एक्सपिरियन्स सांग. मला थायरॉइडचा प्रॉब्लेम होता. अमृत नोनी पॉवर प्लसचा वापर केल्याने थायरॉइड प्रॉब्लेम कमी झालाय. आधी मला अमृत नोनी विषयी काहीच माहित नव्हतं. मी अनेक डॉक्टरांना दाखवलं, पण औषधं आणि ट्रीटमेंट घेऊनही मला आराम नाही मिळाला.
संदीप नावाच्या एका माणसाने जो अमृत नोनीचा उपयोग करत होता त्याच्याशी ओळख झाल्यावर त्यांनी मला याबद्दल माहिती दिली. 3 महिने अमृत नोनी घेतल्यानंतर माझा त्रास कमी झाला आणि आता मला बरं वाटतंय.
आमचे सर्व प्रोडक्ट सुरुवातीला 5 ml, 50 ml पर्यंत गरम पाण्याबरोबर सकाळी उठताच नाश्त्याच्या आधी प्यायचं आहे आणि रात्री जेवणाच्या अर्ध्या तासापूर्वी प्यायचं आहे. एकच अट आहे, पाणी वाटेल तेवढं पिऊ शकता, पण अमृत नोनी घेतल्यावर 1 तास काहीही खायचं नाही. या सर्व गोष्टींचं पालन केल्यानंतरच पेशंटला चांगले रिझल्ट मिळतील. आधी 3 दिवस 5 ml, 50 ml, दुसऱ्या 3 दिवस 10 ml, 100 ml, त्यानंतर 15 ml, 150 ml गरम पाण्यात दररोज प्यायचं आहे. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीये. कोणतंही औषध त्वरित थांबवण्याची गरज नाहीये. याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे, याचे वैशिष्ट्य हेच आहे की कोणत्याही औषधाबरोबर इंटरमॉलिक्युलर रिएक्शनमध्ये हा कधीही कुठल्याही प्रकारचा भाग घेत नाही. परंतु तुम्ही जे ड्रग मॉलिक्यूल घेतलं आहे हे जीवपेशींमध्ये सहजपणे ॲब्झॉर्ब करायला मदत करण्यामुळे सहज रिझल्ट मिळवते. जर तुम्ही वेदनाने त्रासले आहात तर वेदना कमी होताच औषध कमी करू शकता किंवा मग डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. आमचे सर्व अमृत नोनी प्रॉडक्ट आणि कंपोजिशन्स प्रत्येक वेळी चांगलेच रिझल्ट मिळवून देतात. चांगले रिझल्ट्स मिळाल्यामुळे आपली लाईफस्टाईल खूप चांगली होते. कारण मी 2 गोष्टींबद्दल बोलू इच्छितो. एक आहे विरुद्ध आहार, दुसरा पूरक आहार. कुठलाही आजारी माणूस औषधं घेऊन विरुद्ध आहार किंवा विरुद्ध लाईफस्टाईलचे पालन करत असेल तर त्याला रिझल्ट मिळायला वेळ लागेल. जर आपण चांगल्या लाईफस्टाईल बरोबर पूरक आहार घेऊन आणि आमच्या अमृत नोनीच्या कोणत्याही प्रोडक्टचं सेवन केलं तर त्याला 3 ते 6 महिन्यांमध्ये चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय सर्वांचे आरोग्य टिकवत आहे अमृत नोनी. आरोग्य म्हणजे अमृत नोनी.
कोणत्याही साईड इफेक्ट्स शिवाय सर्वांचं आरोग्य टिकवत आहे अमृत नोनी.